राज्याचे माजी मंत्री तथा खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांचा काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय. शंकरनगर येथे कार्यकर्ता संवाद बैठकीचे आयोजन. भाजपाचे खासदार अशोकराव चव्हाण यांचे निकटचे स्नेही, त्यांचे मेहुणे राज्याचे माजी मंत्री तथा खासदार भास्करराव पाटील खतगावकर भाजप पक्षाला कायमचा रामराम ठोकत काँग्रेस पक्षात प्रवेश करणार असल्याचे सांगण्यात येत आहे. पंधरा तारखेला माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर व त्यांच्यासोबत चार आमदार आणि एक खासदाराचा जाहीर प्रवेश होणार असल्याचेही बोलले जात आहे. खतगावकरांच्या होणार असलेल्या पक्षप्रवेशात चार आमदार आणि एका खासदाराच्या प्रवेशामुळे नांदेड जिल्ह्यात भाजपाला मोठा धक्का बसणार असल्याचे दिसून येत आहे. अशोकराव चव्हाण यांच्या प्रवेशामुळे भाजपाला फायदा होईल असे वाटले होते, परंतु नांदेड लोकसभेत माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकरांच्या पराभवा
आलेला आहे. माझा पराभव झाला आणि मोठ्या मनाने पराभव मी स्वीकारलेला आहे.
पराभवाचा पहिला फटका भाजपाला बसला आहे. आता काँग्रेस पक्ष प्रवेशाच्या धडक निर्णयामुळे खतगावकरांसोबत माजी खासदार, चार माजी आमदार, माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी नगरसेवक, माजी सरपंच अशा बहुसंख्य खतगावकरांच्या कार्यकर्त्यांचा प्रवेश होणार असल्याच्या चर्चा आहेत. अशोकराव चव्हाण काँग्रेस पक्ष सोडून एकटेच भाजपात प्रवेश केला होता. मात्र खतगावकरांचा भाजप पक्षाला सोडचिठ्ठी देऊन आता काँग्रेस पक्षात प्रवेश करणार असल्यासंबंधी बारा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता गोदावरी मणार पब्लिक स्कूल शंकरनगर येथे नांदेड जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी विचारविनिमय संवाद बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. या संवाद बैठकीला नांदेड जिल्ह्यातील बहुसंख्य जनसमुदाय उपस्थित राहणार आहे. खतगावकरांच्या या निर्णयामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. खतगावकरांच्या या प्रवेशामुळे आगामी विधानसभेच्या निवडणुकीत जनसामान्यांच्या नेत्या म्हणून परिचित असलेला, ज्यांची भावी आमदार म्हणून सध्या चर्चा आहे, त्या मीनलताई खतगावकरांच्या फायद्याचा ठरणार असून खतगावकरांच्या काँग्रेस पक्ष प्रवेशामुळे महाविकास आघाडीच्या नांदेड जिल्ह्यातील सर्वच्या सर्व जागा येतील असे तर्कवितर्क लावले जात आहेत. Taza Halaat news bureau, Nanded.